केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची पुणे शहर कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली कोर कमिटीच्या विशेष बैठकीत ही निवड करण्यात आली आहे. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. पुणे शहर कार्याध्यक्षपदी बसवराज गायकवाड तर सरचिटणीसपदी महिपाल वाघमारे, श्याम सदाफुले, वसंत वनसोडे यांच्यासह उपाध्यक्षपदासाठी सेहेचाळीस, संघटक पदासाठी एकोणचाळीस आणि सचिव पदासाठी एकोणीस कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
अ, या शहर कार्यकारिणीमध्ये अ, दोन सरचिटणीस आणि दोन कार्याध्यक्ष आणि अ, उपाध्यक्ष शेहेचाळीस लोक आहेत, संघटकपदी एकोणचाळीस लोक आहेत आणि सचिवपदी एकोणीस लोक आहेत. अशा असे एकशे चौदा लोकांची कार्यकारिणी आपण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आणि भविष्यामध्ये जे कार्यकर्ते अ, पक्षामध्ये ये- येण्यास इच्- इच्छुक आहेत अशा लोकांना सुद्धा आम्ही समावेश करून घेणार आहोत. अ, येणाऱ्या महापालिकेमध्ये पक्षाची ताकद वाढवावी आणि त्यासाठी अ, ही शहर कार्यकारिणी प्रामुख्याने काम करणार आहे. गेल्या महानगरपालिकेमध्ये आमचे पाच नगरसेवक होते. या महानगरपालिकेमध्ये त्याच्यापेक्षा दुप्पट किंवा त्यापेक्षा जास्त कसे होतील या याचं आम्ही अ, सगळं अ, या शहराच्या भागामध्ये फिरून त्याची अ, आ- चाचपणी करत आहोत. आणि त्यासाठी खास जुलैमध्ये आम्ही एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळावा मेळाव्यामध्ये खालच्या कार्यकर्त्यापर्यंत अ, ही अ, पद्धत आपण राबवणार आहोत. आणि अ, सामान्य एखादा कार्यकर्ता असेल पण जो पक्षामध्ये प्रामाणिकपणे गेली कित्येक वर्ष काम करतोय अशा पण संधी देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एकूण किती जागेची मागणी करतात पुणे महानगर?
हे कारण मी वीस जागांची मागच्या वेळेस आठवले साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये वीस जागांची मागणी केली होती आणि आमची तीच तीच मागणी असणार आहे की आम्हाला वीस जागा मिळावी.
महायुतीसोबत का भाजपसोबत?
आम्ही भाजपसोबत आहोत.